नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी बघा, गौरक्षणमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक सोसाट्याचा वारा या ठिकाणी सुटलेला आहे. तुम्हाला मी दाखवून देतो एक वेळा. हे बघा, हे बघा, हवा सुटलेली आहे मित्रांनो. इथं मी तुम्हाला दाखवून देतो. या ठिकाणी हवा सुटलेली आहे. I know you can't see my face because I मी अंधारात बसलेला आहे, म्हणून तुम्ही मला या ठिकाणी बघू नाही शकत आहे. एक मिनिट, असं येतो का? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो, मी या ठिकाणी एका गौरक्षण संस्थेमध्ये बसलेला आहे. या ठिकाणी एक सध्या आमचा स्टडीचा थोडा ब्रेक झालेला आहे, आमचा जेवायचा. सध्या माझं जेवण वगैरे झालेलं आहे. आता मी थोडासा या ठिकाणी बसतो थोडं. आता थोडा पाऊस वगैरे आलेला आहे, ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे, म्हणून मला असं वाटलं की मी या ठिकाणी लाईव्ह यावं आणि ढगाळ वातावरण तुम्हाला या ठिकाणी दाखवावं. ठीक आहे, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला एक वेळा दाखवून देतो. हे बघा, मी तुम्हाला एक वेळा दाखवून देतो. हे बघा तुम्ही, सर्व ढगाळ वातावरण झालेलं आहे या ठिकाणी. तर बघू शकता तुम्ही, असं ढगाळ वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. तर कुठल्या क्षणी पाऊस येऊ शकतो म्हटलं आपण थोडा वेळ बसू इथं. ठीक आहे, पावसाचं काय, पाऊस तर येणारच आहे. पाऊस येईपर्यंत थोडा बसतो म्हटलं. आता ती एकटा थोडी बसू म्हटलं, थोडंसं लाईव्ह सेशन घेतो या ठिकाणी. लाईव्ह सेशन घेऊन मी या ठिकाणी बसतो. ठीक आहे, अजून काय कमेंट वगैरे आले नाही, तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे, खाली कमेंट करू शकता तुम्ही. अजून कमेंट वगैरे आले तर मी I can speak to you, do here comment, I give to answer of your comment here. Okay, so to now make a climate, a black climate environment just now. सध्या ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे या ठिकाणी. तर बघू शकता या ठिकाणी पाच जण लाईव्ह आलेले आहे. ठीक आहे, पाच जण लाईव्ह आलेले आहे. मित्रांनो, तुम्ही कमेंट करा ना, तुम्ही कमेंट करा, निश्चितच तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो या ठिकाणी.
तर फक्त पंधरा मिनटं लाईव्ह चालणार आहे या ठिकाणी. पंधरा मिनटं झाले की डायरेक्ट स्लॉट रात्री दहाच्या नंतर येणार, रात्री दहाला येणार आहे. ठीक आहे लाईव्ह. आता फक्त बाप रे बाप, फर्स्ट टाइम मी पहिल्यांदा बघत आहे बत्तीस जण या ठिकाणी लाईव्ह आलेले आहे. सर्वात जास्त जण आज फर्स्ट टाइम आपल्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह आलेले आहे या ठिकाणी. ढगाळ वातावरण तसं तर मित्रांनो हे बघा, ऑगस्ट सप्टेंबर महिना पूर्ण पावसाला सांगितलेला आहे. सर्वात जास्त पाऊस पडणार आहे या महिन्यामध्ये. ठीक आहे, एकोणतीस आणि तीस ऑगस्टमध्ये रेड अलर्ट दिलेला होता, परंतु आता आहे ना या महिन्यात खूप पाऊस सांगितलेला आहे. ठीक आहे. राहुल यादव, नमस्कार राहुल यादव, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, खूप खूप हार्दिक अभिनंदन आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही कुठून आपला व्हिडिओ बघत आहेत राहुल यादव, प्लीज कमेंट करा. आपण रोज रात्री दहा वाजता लाईव्ह येतो, परंतु आज मी पहिल्यांदा या ठिकाणी दिवसा लाईव्ह आलेलो आहे. फ्री फायर खेलते, हाँ भैया देखो मैं तो फ्री फायर खेलता हूँ यहाँ पर, मगर मैं कभी कभी फ्री फायर खेलता हूँ. मैं तीन तीन चार टाइप की वीडियो बनाता हूँ. देखो मैं गेमिंग यूट्यूबर भी हूँ, उधर मैं मेरे प्लेट में तीन फोल्डर है, गेमिंग यूट्यूबर का है, एक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी योजना आहे, सरकारी योजना बनवतात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी. त्या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी जे महत्त्वाच्या योजना असतात ते या ठिकाणी मी बनवत असतो. ठीक आहे, त्याचबरोबर माझे BHARATSENA लाईव्ह सेशनचं एक फोल्डर, त्या ठिकाणी मी लाईव्ह सेशन घेत असतो. ठीक आहे, आणि एक लेक्चर आहे, मी लेक्चर बनवत असतो, ते लेक्चर असतं त्या ठिकाणी. आता एक आहे फ्री फायर I D भेज रहा हूँ. ओके, तो देखिए राहुल भैया, आप है ना मुझे free fire I D which seven three M four which seven N three M four, आप मेरी फ्री फायर I D ले लो, मैं बोलता हूँ which seven N three M four. तो एक काम कीजिए, ये लाइव सेशन खत्म होने के बाद आप इस लाइव सेशन के कमेंट बॉक्स में आपकी आईडी डाल देना. ठीक है, अगर आपको फ्री फायर आईडी डाल देना और आपका जो नंबर है वो वो नंबर डाल देना. ठीक है, वैसे तो भाई मेरे पास इतना टाइम नहीं होता, मैं पढ़ाई करता हूँ. तर मित्रांनो बघा, मी मराठी आहे, तुम्ही मला मराठी प्रश्न विचारू शकता या ठिकाणी. फक्त पंधरा मिनटं लाईव्ह आलेला आहे मी या ठिकाणी. तुम्हाला शेती संदर्भात किंवा कुठल्या योजनेसंदर्भात किंवा प्रश्न विचारायचे आहे, महाराष्ट्र सरकारने योजना काढल्या त्या योजनेसंदर्भात प्रश्न विचारायचे आहे किंवा अभ्यासाचे रिलेटेड कुठले प्रश्न तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, तर बघा तीन लाईक झालेले या ठिकाणी, सर्वांचे जेवण वगैरे झालेले आहे, या ठिकाणी लाईव्ह आलेलं आहे मित्रांनो. ओके, थोडा पाऊस सुरू आहे म्हटलं थोडा बसून घेतो या ठिकाणी. ठीक आहे, पाऊस सुरू आहे तर आता कोण आहे, क्या हुआ राहुल भाई, आप हिंदी साइड हो कि मराठी हो, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा. रोकी रोहित, व्हिडिओ खत्म होने के बाद कमेंट में तुम्हारी I D डाल देना, नंबर डाल देना, देख लूंगा. देख बघा मित्रांनो, विजा कळकळत आहे या ठिकाणी, ठीक आहे, विजा चमकत आहेत कारण आता पाऊस पडणार आहे या ठिकाणी. मित्रांनो, माझा लुक बरा वाटत आहे का तुम्हाला? माझा हा लुक बरोबर वाटत असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, my is look better or not. Okay, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. पण मला तर असं वाटत आहे माझा लुक तर बेटरच आहे. मी आज सुद्धा एक योजना टाकलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, आपल्या माझ्या एका व्हिडिओनं सहाशे ते सा दोन साडेतीनशे चारशे सबस्क्रायबर फक्त माझ्या एका व्हिडिओनं केलेले आहे. माझा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आता माझा एक व्हिडिओ सत्तावीस की अठ्ठावीस हजार वरती पोहोचलेला आहे. याच्या आधी माझा एक व्हिडिओ होता, गॅस सिलेंडर हे करा अन्यथा तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार नाही, असा माझा व्हिडिओ होता. तो व्हिडिओ आधी एकोणीस हजारावर होता, दुसऱ्या दिवशी तो गेला बावीस हजारावर, संध्याकाळी गेला पंचवीस हजारावर आणि आज बघितलं तर तो व्हिडिओ अठ्ठावीस हजारावर आलेला आहे. व्ह्यूज अठ्ठावीस हजार लोकांनी बघितलं त्याला महाराष्ट्रातलं आहे. देखिए भैया, मैं महाराष्ट्र में रहता हूँ. यहाँ पर आप कहाँ से ये वीडियो देख रहे हो राहुल यादव, आपका स्टेट का नाम बताइए, अपने राज्य का नाम बताइए. देखिए दो बजने के दो दो बजे मैं लाइव स्ट्रीम खत्म करने वाला हूँ, इसलिए दोन दोन वाजायच्या आधी मला ठिकाणी तुम्ही प्रश्न विचारा. दोनच्या नंतर मी लाईव्ह स्ट्रीम बंद करणार आहे. Okay, U P P A D U P चोवीस बेडून चौबीस बेडून यू पी से देख रहे हो. बाप रे भैया, बहुत दूर से देख रहे हो भाई हमारा वीडियो. मुझे लगा भी नहीं था मेरा वीडियो इतना दूर जाएगा. बघा मित्रांनो, माझा व्हिडिओ युपीमध्ये गेलेला आहे. युपीतली मुलं या ठिकाणी लाईव्ह आलेले आहे. विश्वास नाही होत असे अशा गोष्टी बघून. तुम्हारी कमेंट में पिन कर देता हूँ. ओके राहुल भाई, मैं रोज दस बजे लाइव आता हूँ, ठीक है, तुम आया करो, मैं तुम्हारी कमेंट पिन कर देता हूँ यहाँ पर. तुम्हारी कमेंट पिन कर दी मैंने यहाँ पर, देखो देखो हो, टिफिन आता जेवायची वेळ झाली होती म्हणून मी या ठिकाणी लाईव्ह आलो, अन्यथा मी यावेळेस सकाळी तर काय लाईव्ह येत नाही सहसा. मी रात्री दहाच्या नंतर दिवसभर मी माझा अभ्यास वगैरे आटोपल्यावरती, सर्व अभ्यास आटोपल्यावर, सर्व गोष्टी आटोपल्यानंतर रात्री दहा वाजता मी या ठिकाणी लाईव्ह येत असतो. ओके, परंतु आज थोडा मला फक्त वीस मिनटं टाईम मिळाला, त्याच्यामुळे मी लाईव्ह आलेलो आहे. आता दोन वाजता मी लाईव्ह स्ट्रीम बंद करणार आहे. आता किती वाजले? तो नौ मिनट रह गए भाई, बस नौ मिनट होने के बाद मैं लाइव स्ट्रीम ख़त्म कर दूंगा यहाँ पर. और बोलो तुम्हारी बात. तुम्हाला कमी एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो. यहाँ पर बैठा हूँ मैं क्योंकि बाहर बारिश शुरू है, ठीक है, बाहेर पाऊस सुरू आहे म्हणून मी इथं थांब थांबलेला आहे थोडा, ठीक है. बाय the way, आप मुझे कमेंट में बताओ मेरा लुक कैसा दिख रहा है आप लोगों को यहाँ पर, बेटर या थोड़ा ख़राब लग रहा है मेरा लुक, यहाँ पर बताओ कमेंट में. मेरे हिसाब से तो मेरा लुक तो यहाँ पर अच्छा ही लग रहा होगा भाई, क्योंकि मुझे तो ऐसा नहीं लग रहा कि मेरा लुक थोड़ा ख़राब है. My look is best now. By दोस्तों, तुम्हाला माहिती आहे माझं आधी वेट खूप जास्त होता, आता मी थोडं कमी केला आहे, त्याच्यामुळे थोडा स्लिम आणि यंग वाटत आहे, ठीक आहे. आधी मी एवढा यंग नाही वाटायचो, वेट जास्त वाढलेलं होतं, आता थोडं बरोबर आहे. कमेंट करा, कमेंट करो दोस्तो, कमेंट करो. कमेंट नाही करसान तर कसं चालेल रे शेतकरी मित्रांनो, कमेंट करा. आता लवकरच एक हजार सबस्क्रायबर होणार आहे आपले, लवकरच एक हजार सबस्क्रायबर होणार आहे आपले, ठीक आहे. करा कमेंट, काय जात तुम्हाला कमेंट करायला. किती वाजलेले आहे? एकच जण लाईव्ह आहे भाई, देख रहे हो तो कमेंट कर दो राहुल भाई. तो चलो रहो भाई, दो बजे खत्म लाइव स्ट्रीम खत्म होने वाला, उसके बाद तुम्हारे आईडी डाल देना कमेंट बॉक्स में, जो नंबर होता है आईडी का, बा मतलब मेरे को लगता है नौ नंबर होते हैं या कुछ, वो डाल देना कमेंट बॉक्स में, ठीक है. ठीक है, आराम करो भाई, दिन भर पर फ्री फायर मत खेलो, पढ़ाई भी करो थोड़ी यहाँ पर.
अजून काही कमेंट आले नाही, अजून काही कमेंट आले नाही भाई. कमेंट जोपर्यंत कमेंट येत नाही तोपर्यंत मी तरी काय सांगू शकेन. बारिश पड रही है भाई, बारिश पड रही है. पाऊस वाढत आहे, मला लवकर जावं लागेल. लेखाधिकारी ओके एम पी सी एल. बोला मित्रांनो, बोला, कमेंट करा. तुमच्या कमेंटला उत्तर देतो मी या ठिकाणी. बाय the माझा लुक कसा वाटला तुम्हाला? माझा लुक तर बेटर आहे, मला काय कोणाची सल्ल्याची गरज नाही या ठिकाणी. एवढी फॅन फॉलोईंग मला मित्रांनो, आज एवढी फॅन फॉलोईंग मला या ठिकाणी तुमचं प्रेम मिळाल्यामुळे मला एवढे फॅन फॉलोईंग मिळालेली आहे मित्रांनो. ठीक आहे, आधी खूप कमी सबस्क्रायबर होते, आता माझे नऊशे काहीतरी समथिंग झालेलं आहे. म्हणजे माझे सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, तीनशे, साडेतीनशे सब माझे तीन दिवसात तीनशे सबस्क्रायबर वाढले. तसे जर रोज शंभर वाढले ना तर दहा दिवसात एक हजार, एक हजार म्हणजे तीन हजार महिना. तर तीन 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 दिवसात तीन दहा तीस, तीन दहा तीस, तीस हजार एका वर्षात बऱ्यापैकी होतात तरी स्वीपर कवर. मी पुनर्वणासाठी राखून ठेवलेला आहे. मेसेज बघा. ओके, अनपिन केला. सबस्क्राइब कर दो भाई. हाँ भाई, सब्सक्राइब तो किया है ना, क्या बात है उसमें. ये क्या हो गया भाई, ये क्या हुआ इधर?
जान दो, चलो. चला, दोन वाजलेले आहेत. चला तर बाय बाय. आता जाऊ आपण, चला जाऊया. तर मित्रांनो, मी लाईव्ह स्ट्रीम संपवतो या ठिकाणी. Okay, bye friends, we meet later in ten P M tonight and every night I will be come on for you for your answer in every night P M. Okay, understand? And you should do better understand this. Okay, so bye friends, bye. I stop this live stream. Okay, you should do, तुम्ही आप लोग मेरी ये लाइव स्ट्रीम देख सकते हैं मेरे प्लेलिस्ट में जाकर, मेरे लाइव फोल्डर में. ओके, तर मित्रांनो बाय. मी या ठिकाणी थांबत आहे, मी लाईव्ह स्ट्रीम संपवत आहे. तुम्ही या ठिकाणी माझ्या प्लेलिस्टमध्ये लाईव्ह स्ट्रीमच्या फोल्डरमध्ये जाऊन बघू शकता. ठीक आहे, बाय. ठीक आहे, आता आपण थोडं रात्री भेटूया. Okay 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 दोस्तों बाय. क्या हो रहा है इधर?